मग आपल्याला काय बघायचं आहे, समांतर रेषा व छेदिकेमुळे होणारे कोन व त्यांचे गुणधर्म. आता आपण काय बघितलं की दोन रेषा घेतल्या आणि त्यांच्या छेदिका, ती जी छेदिका घेतली तर आपल्याला किती कोन तयार होतात, 8. तसं पण आता इथं समांतर रेषा आणि छेदिका घेतल्या तरी सुद्धा किती कोन तयार होणार आहेत, 8च कोन तयार होणार आहेत. मग आता यांच्यामध्ये काय गुणधर्म येतात ते आपण आता पहिल्यांदा विचारात घेऊया. म्हणजे गुणधर्म एकदम सिंपल आहेत, 3 वाक्यात आपण गुणधर्म संपवायचे आहेत. आता 3 वाक्यामध्ये गुणधर्म काय येतात तर बघा, पहिल्यांदा समांतर रेषा आणि छेदिकेमुळे सुद्धा आपल्याला कोणते कोणते कोन मिळतात, तर समांतर रेषा आणि छेदिकेमुळे सुद्धा आपल्याला संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन मिळतातच मिळतात. ठीक आहे, मग संगत कोन, आंतरकोन आणि व्युत्क्रम कोन जे आपल्याला मिळतात त्यांचाच गुणधर्म म्हणजेच आपल्याला काय मिळतात, समांतर रेषा आणि छेदिकेमुळे होणारे कोन आणि त्यांचे गुणधर्म बघायला मिळतात. मग आता बघा, पहिल्यांदा आपण काय म्हणूया, समांतर रेषा, दोन समांतर रेषा काढायच्या आणि एक छेदिका काढायची, त्याच्यामुळे तयार होणारे कोन आपण विचारात घेऊया. आता इथं मी पहिल्यांदा म्हणतो रेषा एल समांतर रेषा यम. ओके, ह्या दोन रेषा कशा आहेत, समांतर, आणि रेषा एन ही छेदिका, ही काय आहे, छेदिका आहे, छेदिका आहे. बघा त्यानुसार आपण पहिल्यांदा इथं काय करूया, रेषा एल काढली, ही समजा रेषा एल आहे. त्यानंतर दुसरी रेषा काढूया, ही समांतर रेषा, एकमेकांना कशा पाहिजेत, समांतर. ही रेषा यम काढली, ह्या दोन समांतर रेषा झाल्या आणि इथे एक छेदिका काढली. आता ही अशीच काढायला पाहिजे असं काय नाही, तुम्ही कशी पण काढू शकता. ठीक आहे, म्हटल्यास एक मिनिट ह्याला घालू आपण, जराशी व्यवस्थित काढतो. इथे एक आपण रेषा काढली आणि ही रेषा कोणती आहे, रेषा एन आहे. ठीक आहे, बघा दोन समांतर रेषा झाल्या, रेषा एल आणि रेषा एम, आणि छेदिका कोणती झाली, रेषा एन झालेली आहे. याच्यामुळे 8 कोन तयार झाले. आता 8 कोन तयार झाले, मग याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय मिळतात, तर हे जे कोन आहेत हे संगत कोनांच्या पण जोड्या येतात, व्युत्क्रम कोनांच्या पण जोड्या येतात आणि आंतरकोनांच्या पण जोड्या येतात. मग आता पहिल्यांदा आपण काय करूया, याच्यामध्ये मी एकदम थोडक्यात नावं देतोय. ह्याला नाव देऊया ए, ह्याला नाव देऊया बी, ह्याला नाव देऊया सी, ह्याला नाव देऊया डी, हा झाला ई, एफ, जी आणि एच. बघा आता कोन तुम्हाला डायरेक्ट कोन, हा कोन कोणता येणार, ए कोन, हा कोन कोणता येणार, बी कोन, हा कोन कोणता झाला सी, हा कोणता झाला डी कोन, हा ई कोन, हा एफ कोन, हा एच कोन आणि हा जी कोन. तर आता बघा आपण संगत कोनाच्या व्याख्या वगैरे शिकलोय, आता आपण जास्त डोक्यामध्ये व्याख्या नाही घ्यायच्या. मी आता सांगतोय ते लक्षात ठेवायचं, संगत कोन कसे लक्षात ठेवायचे. तर संगत कोन कुणाला म्हणायचे, एक तर समांतर रेषा, ह्या ज्या समांतर रेषा आहेत ना, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला आता मला सांगा, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला असणारे कोन कोणते कोणते? ए आहे, बी कोन आहे, तसा कोणता आहे? ई आणि एफ. कारण ही पण रेषा आणि ही पण रेषा समांतर आहेत. म्हणजे नंतर बघा, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला, वाक्य व्यवस्थित ऐका, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला आणि छेदिकेच्या कोणत्या तरी एका बाजूला. मग आता मी काय म्हणतो, पहिल्यांदा आपण असे कोन शोधूया, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला आणि छेदिकेच्या डाव्या बाजूला कोणते कोन आहेत? समांतर रेषेच्या वरच्या बाजूला तुमचा ए आणि बी होता, परंतु यातला डाव्या बाजूला कोणता आहे सांगा रे? ए कोन आहे, बरोबर ना? आणि ई कोन आहे का? म्हटल्यानंतर ए कोन आणि ई कोन, म्हणून लक्षात ठेवायचं, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला छेदिकेच्या डाव्या बाजूला असणारे जे दोन कोन आहेत ते एकमेकांचे संगत असतात. कसले कोन असतात? संगत असतात. म्हटल्यानंतर बघा, पहिल्यांदा आपण इथं आता संगत कोनांची जोडी तयार करूया. काय तयार करूया? संगत कोनांच्या सगळ्या जोड्या तयार करूया. बघा, संगत कोनांच्या जोड्या आता पटापट सांगायचं. पहिली जोडी आपल्याला काय मिळाली तर कोन ए व कोन ई. ठीक आहे. दुसरी जोडी काय तयार होईल बघा रे. आता बघा, परत मी आता सांगतो, समांतर रेषेच्या वरच्या बाजूला आणि छेदिकेच्या उजव्या बाजूला बी आणि एफ. ओके, म्हटल्यानंतर समांतर रेषेच्या वरच्या बाजूला कोणता आहे? बी आणि एफ. हे कोणत्या बाजूला आहे? छेदिकेच्या उजव्या बाजूला आहेत. म्हटल्यानंतर कोन बी व कोन एफ. त्यानंतर तिसरी जोडी, तिसरी जोडी कशी करायची बघा, समांतर रेषेच्या खालच्या बाजूला छेदिकेच्या डाव्या बाजूला सी आणि एच. ओके, कोन सी व कोन एच. माझ्या शब्दांवरती लक्ष ठेवा, शब्दांवरती लक्ष ठेवलं तर हे सोपं जाईल. बघा, समांतर रेषेच्या खालच्या बाजूला, समांतर रेषेच्या खालच्या बाजूला दोन कोन आहेत, कोणते कोणते? सी डी, इथं पण कोणते आहेत? एच आणि जी. तर मला कोणत्या बाजूचे पाहिजे? डाव्या बाजूचे पाहिजेत. म्हटल्यानंतर सी आणि एच. तसं आता काय म्हणणार बघा, समांतर रेषेच्या खालच्या बाजूला आणि छेदिकेच्या उजव्या बाजूला कोन डी आणि जी. झाले बघा, चार तुमचे कसले कोन तयार झाले? संगत कोन तयार झालेले आहेत. लक्षात आलं? बघा, आपण आता लक्षात ठेवताना हे डोक्यात ठेवायचं, संगत कोन कसे डोक्यात ठेवायचे तर असे झाले. त्यानंतर दुसरा प्रकार आपल्याला कोणता लागणार आहे? आंतरकोन. ठीक आहे, आंतरकोन. आता बघा, आंतरकोनांच्या जोड्या तयार करूया. पहिली जोडी, हा पहिली जोडी कोणती तयार होणार सांगा? तर बघा, आंतरकोन म्हणजेच काय होणार? आतले कोन. आता समांतर रेषेच्या आतले कोन कोणते कोणते आहेत सांगा? सी, डी, ई आणि एफ. ओके, हे आतले कोन आहेत. आता आतल्या कोनांमध्ये आपण कसे शोधायचे तर बघा, समांतर रेषेच्या आतले छेदिकेच्या डाव्या बाजूचे कोन सी आणि ई. म्हणजेच कोन कोणता येणार? कोन सी व कोन ई हे काय झाले रे? आंतरकोन झाले. तसंच समांतर रेषेच्या आतले आणि छेदिकेच्या उजव्या बाजूचे कोन डी आणि एफ झाले. बघा दोन जोड्या तयार झाल्या, डी आणि कोन एफ, आंतरकोन मिळाले. संपलं काम. आता राहिले कोणते आपले? व्युत्क्रम कोन. कोणते राहिले? व्युत्क्रम कोन. आता व्युत्क्रम कोन करूया आपण, मी इथंच लिहितोय, ठीक आहे. व्युत्क्रम कोन त्याच्या एकूण चार जोड्या तयार होणार. मग पहिली आपण इथं विचार करूया, ठीक आहे. आता बघा व्युत्क्रम कोन, पहिल्यांदा दोन जोड्या येणार आहेत त्या आंतरव्युत्क्रम कोणाच्या येणार आहेत आणि दोन जोड्या येणार आहेत ते कुठल्या येणार आहेत? बाह्य व्युत्क्रम कोणाच्या, ठीक आहे. मग आता पहिल्यांदा आंतरव्युत्क्रम कोन आपण विचारात घेऊया, ठीक आहे. बघा आंतर आतले कोण कोणते कोणते आहेत सांगा रे? C D E F, ठीक आहे. आता जोड्या कशाला पाहिजे बघा, आतले कोन आणि विरुद्ध बाजूला असणारे कोन. मग जर सी कोन घेतला, हा आतला झाला, तर ह्याच्या विरुद्ध असणारा कोन कोणता? एफ. आला का लक्षात? मग त्यानुसार कोणता पहिल्यांदा येणार? कोन सी व कोन एफ, आंतरव्युत्क्रम कोन झाले. दुसरी जोडी आंतरव्युत्क्रम कोणाची कोणती येणार रे? डी आणि ई. ओके, कोन डी व कोन ई. तसं आता बाह्य व्युत्क्रम कोणाच्या जोड्या करायला पाहिजेत आपल्याला. बाह्य व्युत्क्रम कोणाच्या जोड्या, बघा मी इथं नाव नाही लिहिलेलं, हे आंतरव्युत्क्रम कोण आहेत आणि इथं काय मी लिहायला लागलोय बाह्य व्युत्क्रम कोन. आता बाह्य म्हणल्यानंतर काय येणार? बाहेरचे कोण विचारात घ्यायचे. मग बाहेरचे कोण कोणते सांगा? समांतर रेषेच्या बाहेरचे कोण, ए बी आणि एच जी. ओके, ए बी आणि एच जी. आता त्यातलं बघा समांतर रेषेच्या बाहेरील असणारे परंतु विरुद्ध बाजूस असणारे कोण बघायचे. म्हणजेच ए कोण विचारात घेतला तर ह्याच्या विरुद्ध बाजूस असणारा कोण कोणता येणार? जी. म्हणून बघा कोणता कोण येणार? कोन ए व कोन जी. ओके, हा झाला बाह्य व्युत्क्रम कोन. तसं बी चा विरुद्ध असणारा कोणता कोन येणार? एच. म्हणून कोणता येणार? कोन बी व कोन एच. हे झाले तुमचे काय? समांतर रेषेमुळे तयार होणारे कोनांच्या जोड्या. संगत कोनांच्या आपल्याला 4 जोड्या मिळाल्या, आंतर कोनांच्या 2 जोड्या मिळाल्या आणि व्युत्क्रम कोनांच्या 4 जोड्या मिळाल्या. लक्षात आलंय का? आता बघा आपल्याला गुणधर्म बघायचे आहेत. बघा आपण आता काय केलं, समांतर रेषा व छेदिकेमुळे होणारे कोन बघितले, आता त्यांचे गुणधर्म काढायचे आहेत. मग गुणधर्म एकदम सिंपल आहेत. गुणधर्म सिंपल पट्टापट लिहूया आपण गुणधर्म. पहिला गुणधर्म येतो संगत कोन. संगत कोन बघा समांतर रेषेमुळे जे संगत कोन तयार होतात तर ते संगत कोन कसे असतात? एकरूप असतात. संगत कोनांच्या जोड्या आपण म्हणायला पाहिजे तर कोनांच्या जोड्या.
जोड्या एकरूप असतात. एकरूप असतात. एकरूप म्हणजे काय रे? दोघांची माप समान. जे काय जोडी मिळेल ती कशी असणार आहे? समान असणार आहे. त्यानंतर दुसरा गुणधर्म, सिंपल गुणधर्म काय आहेत बघा, व्युत्क्रम कोनांच्या जोड्यातील कोन सुद्धा कसे असतात? एकरूप असतात. व्युत्क्रम कोनांच्या जोड्या एकरूप असतात. एकरूप असतात. बघा सिंपल गुणधर्म आहे. त्याच्यानंतर तिसरा गुणधर्म कोणते राहिले आता रे? संगत कोन झाले, व्युत्क्रम कोन झाले, राहिले कोणते? आंतरकोन. आंतर कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. किंवा याला दुसरं एक विचारात घेतलं जातं बघा, जर दोन कोनांच्या मापांची बेरीज जर 180 अंश असेल तर त्यांना पूरक कोन म्हणतात. कसले कोन म्हणले जातात? पूरक कोन म्हणले जातात. म्हणून बघा आंतर कोनांची जोडी काय असते? पूरक असते. कसली असते? आंतर कोनांची जोडी कशी असते? पूरक असते. बघा ह्याच्यासाठीच हा गुणधर्म आपण लिहूया. तर त्याच्यासाठी मी थोडासा वेगळा हे वापरतो, किंवा याला म्हणूया आपण. ठीक आहे, किंवा कुणासाठी किंवा रे? तिसऱ्या गुणधर्मासाठी. ठीक आहे, आंतर कोनांच्या जोड्या पूरक असतात. पूरक असतात म्हणजेच काय असते रे? त्यांची बेरीज किती असते? 180 अंश असते. बघा हे गुणधर्म लक्षात आले. मग आता बघा परत आपण काय करूया, दोन समांतर रेषा घेऊया आणि कोन विचारात घेऊया. ठीक आहे, आणि पटापट ते सांगूया. ठीक आहे, बघा ह्या दोन झाल्या समांतर रेषा. आता यांना नाव पाहिजे तरी देऊया आपण. आता नाव देत बसत नाही मी, डायरेक्ट यांना कोनांचं नाव घेतो. ठीक आहे, त्याला नाव देऊया P Q R S T U V W. Okay, हे कोन झाले. आता मला पहिल्यांदा काय करायचं आहे, संगत कोनाबद्दल आपण विचारात घेऊया. कुणाचा विचार करूया? संगत कोन. हा, संगत कोनाबद्दल परत संगत कोन कसं डोक्यात ठेवायचं सांगितलंय? समांतर रेषेच्या वरच्या बाजूला छेदिकेच्या डाव्या बाजूला. कोणते कोणते कोन सांगा?
पी आणि टी, बरोबर आहे का? समांतर रेषेच्या वरच्या बाजूला आणि छेदिकेच्या कोणत्या बाजूला? डाव्या बाजूला, पी आणि टी. म्हणजे बघा कोन पी एकरूप कोन कोणता येणार? टी. आता एकरूप का म्हटलं रे? आताच आपण गुणधर्म शिकलोय. काय गुणधर्म शिकलोय सांगा? संगत कोनांच्या जोड्या एकरूप असतात. एकरूप कसं दाखवायचं असतं? बरोबर चिन्हाच्या वरती आडवं यस काढायचं. ठीक आहे, एकरूप झालं. पहिली जोडी तयार झाली. दुसरी जोडी समांतर रेषेच्या वरच्या बाजूला छेदिकेच्या उजव्या बाजूला
Q
कोन क्यू एकरूप कोन कोणता येणार? यू. त्यानंतर तिसरी जोडी समांतर रेषेच्या खालच्या बाजूला छेदिकेच्या डाव्या बाजूला कोन एस एकरूप कोन डब्ल्यू आणि समांतर रेषेच्या खालच्या बाजूला छेदिकेच्या उजव्या बाजूला कोन आर एकरूप कोन व्ही. झालं. संगत कोनांच्या चार जोड्या आपल्याला मिळाल्या. त्याच्यानंतर बघा व्युत्क्रम कोन येणार. व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन सुद्धा कसे असतात रे? एकरूप असतात, आहे ना? इथं गुणधर्म आहे. व्युत्क्रम कोनांच्या जोड्या सुद्धा कशा असतात? एकरूप असतात. मग आता व्युत्क्रम कोनांच्या जोडी, पहिली जोडी काय येणार? समांतर रेषेच्या वरच्या बाजूला आणि विरुद्ध बाजूस असणारे किंवा बाह्य. असं पहिल्यांदा आपण आंतरव्युत्क्रम कोन घेऊया. आंतरव्युत्क्रम कोन कोणते येणार सांगा? तर एस चा विरुद्ध कोणता येणार? यू. म्हणून बघा कोन एस एकरूप कोन कोणता येणार? यू. त्याच्यानंतर दुसरा कोन आर एकरूप कोन कोणता येणार? टी. त्याच्यानंतर तिसरी जोडी लागलीच लिहूया आपण. हा, बाह्य व्युत्क्रम कोणाची? पी ला कोण येणार रे? व्ही. पी ला कोण येणार? कोन पी एकरूप कोन व्ही. आणि चौथा कोणता येणार आपल्याला? कोन क्यू एकरूप कोन डब्ल्यू. ओके, आणि आता राहिले कोण? आंतरकोन. आता आंतरकोन कुठले येणार? पहिल्यांदा आतील कोन कोणते कोणते सांगा? एस आर टी यू. आतील बाजूस आणि डाव्या बाजूचे कोणते कोणते? एस आणि टी. हे आंतरकोन झाले. म्हणून इथं आता आंतरकोन, आंतरकोन. आता आंतरकोनाच्या बाबतीत जरासं वेगळं आहे. आंतरकोनांच्या मापांची बेरीज काय ते 180. मग आता बघा इथं आपल्याला आंतरकोन कोणते येणार? एस आणि टी. म्हणून काय येणार? कोन एस अधिक कोन टी बरोबर किती येणार? 180. पहिलं झालं. दुसरं काय येणार? आर आणि यू, बरोबर का? कोन आर अधिक कोन यू बरोबर किती येणार? 180च. असे आपल्याला काय मिळतात? आंतरकोन आणि गुणधर्म बघायला मिळतात. कोणते कोणते गुणधर्म बघितले आपण? संगत कोनांच्या जोड्या एकरूप असतात, व्युत्क्रम कोनांच्या जोड्या एकरूप असतात आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश. आणि त्यानुसार आपण ह्या आकृतीमध्ये सगळे कोन दाखवलेले आहेत आणि ते कसे येतात? एकरूप कोन येतात आणि पूरक कोन येतात. पूरक कोन कोणाला म्हणायचे? ज्यांची बेरीज किती असते? 180 अंश. मग बेरीज आपल्याला इथं एस आणि टी आणि आर आणि यू यांची आपल्याला बेरीज मिळाली. त्यानुसार आंतरकोनांची बेरीज 180 अंश इथं आपल्याला मिळाली. लक्षात आलं का?